नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील श्री सिद्धदेव महादेव, ज्या ठिकाणी आपण मागच्या या श्रावण जे सोमवार असतात त्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, त्याच गावात आपण आलो आहे. आणि आज आतुरता लागली आहे ती गणपती बाप्पांची आणि त्या आतुरतेपोटी आपण आलो आहे गणेश चित्रशाळेला भेट द्यायला. आणि जी गणेश चित्रशाळा आहे माऊली मूर्तिकला केंद्र महादेवाचे केरवडे, त्यांचे सर्वे सर्व मेस्त्री आहेत, त्यांच्या घरापर्यंत आपण पोचलेलो आहोत. हे त्यांचं घर आहे आपण बघतोय या आणि या घराकडे ह्या गणपतींच्या मूर्त्या काही दिवस शिल्लक आहेत, 3 ते 4 दिवस शिल्लक आहेत. आणि या शिल्लक असलेल्या दिवसात जी आतुरता लागली आहे गणपती बाप्पांची मूर्ती तयार करण्याची, भाविक भक्त कोकणातील जो मुंबईत आहे स्थित किंवा देशभर अखंड आहे तो या कोकणामध्ये येतो ह्या आपल्या गणेश उत्सवासाठी. आणि हे सगळं अशा ह्या माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला तर आपण सर्व ज्या मूर्ती आहेत त्यांचं या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. काय साधारणतः केलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला या त्यांच्या घरातील खळ्यामध्ये असणाऱ्या ह्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत त्या बघतोय. ह्या माऊली मूर्तिकला केंद्र महादेवाचे केरवडे या ठिकाणी असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. ह्या सर्व या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आहे माझं सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे त्या मिस्त्रींचं घर आहे. या ठिकाणी फर्निचरचं सुद्धा काम चालतं. जागेअभावी ह्या ज्या मूर्ती आहेत ह्या घरातील खळ्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या सर्व मूर्ती आहेत आणि त्यांची जी गणेश चित्रशाळा आहे ती बाजूलाच जे इमारत आहे त्या ठिकाणी आहे. सध्या हे सर्व पूर्ण झालेले गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. या गणेश चित्रशाळेला निश्चितच भेट देण्यास हरकत नाही आहे, कारण अशा विविध कला दर्शन ज्या मूर्त्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. ह्या धावतं चित्रण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आहे, कारण वेळेअभावी अशा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बऱ्याच चित्रशाळांना भेटी देण्याचा हा माझा संकल्प आहे आणि त्यातीलच हा आपण पोचलो आहे कुडाळातील महादेवाचे केरवडे या गावात आहोत आपण. आणि त्या गावातील ही जी मूर्तिकला केंद्र आहे, माऊली मूर्तिकला केंद्र, त्या ठिकाणी आपण पोचलो आहोत. हे मिस्त्रींचं घर आहे आणि त्या ठिकाणी असणारे हे सर्व गणपती बाप्पा. आता भाविक भक्त जो आहे वाट बघतोय गणेश चतुर्थीची.
हे आपण खळ्यामध्ये आहे आणि त्यातील जी गणेश चित्रशाळा आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाजूलाच ही जी गणेश चित्रशाळा आहे, मुख्य माऊली मूर्ती कला केंद्र महादेवाचे केरवडे या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. मेस्त्रींच्या या ठिकाणी आतमध्ये आपल्याला दाखवतो. या ठिकाणी जे सर्व मूर्ती आहेत त्या आपल्याला बघायला मिळत आहेत. सुरुवातीलाच आपण हे जे मूर्तिकला केंद्र जे आहे त्याचे जे सर्वे सर्व आहेत आपण त्यांची ओळख करून घेतो आहे. खालीच बसा. ह्यांची ओळख करून घेतो आहे. नाव तुमचं?
नमस्कार, मी वासुदेव बाबूराव मेस्त्री. ही तशी शाळा माझ्या वडिलांची, म्हणजे वडीलच सांभाळतात पूर्णपणे, पण मी त्यांच्या सहकार्यासाठी माझा भाऊ आणि मी आणि इतर सहकारी मिळून ही गणेश शाळा चालवतो. टोटली माझ्याकडे आता सध्या 200 मूर्त्या आहेत, सर्व मातीच्या मूर्त्या.
या ठिकाणी ज्या मूर्त्या आहेत त्या मातीच्याच आहेत, कारण आपण बघतोय निसर्गाला पूरक अशा स्वरूपाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सद्यस्थितीत कोकणामध्ये गरज आहे आणि ती कुठेतरी जो वारसा आहे तो या ठिकाणी मिस्त्री जे कलाकार आहेत ते या ठिकाणी करत आहेत. ही जी कला आहे ती साधारणतः वडिलोपार्जित तुमच्याकडे अवघड आलेली आहे, पण आवड कशी होती?
वडिलोपार्जित.
मिस्त्री असल्यानंतर प्रत्येक कला तुमच्याकडे असणार आहे, पण ही आवड तुम्हाला सुरुवातीला कशी काय झाली, काय सांगाल?
आवड म्हटल्यानंतर वडील करायचे आमचे, वडिलानंतर आम्ही दोन्ही भाऊ, परत तिसरा काकाचा मुलगा आणि इतर सहकारी म्हणून आवडच निर्माण झाली. त्यानंतर आता छोटी मुलगी, तिला पण आवड निर्माण.
मुलीचं नाव?
दुर्वा.
दुर्वा, ती पण या ठिकाणी करते. आणि ह्या ज्या मूर्ती आहेत त्या साधारणतः 200 क्रॉस या ठिकाणी मूर्ती आहेत.
200.
कोणकोणत्या गावातून या ठिकाणी पाठ येतात?
आता माझ्या शाळेमध्ये साधारण आंजिवडा, उपवडा, वसोली, चापेली, घावनाळा, महादेवाचे केरवडे, त्याचप्रमाणे पुळास या 5-6 गावामधून मूर्त्यांचे पाट येतात.
म्हणजे साधारणतः ह्या अशा गावातून या म्हणजे पूर्ण माणगाव पंचक्रोशी किंवा ही जी महादेवाचे केरवडे वसोली ह्या ठिकाणी असणाऱ्या सर्व गावातील या ठिकाणी हे जे पाट आहे ते या ठिकाणी येत असतात. POPच्या मूर्ती एक पण या ठिकाणी मिळत नाही.
एक पण नाही मूर्ती.
तसंच ही जी कला आहे, कारण सुरुवातीला वडिलोपार्जित आहे, महागाई आणि सद्यस्थिती यातील ताळमेळ बसतो का किंवा नाही बसत, त्याविषयी काय सांगाल?
माझं मत कसं आहे, ताळमेळ तर बसतच नाही, महागाई भरपूर आहे, कलरचा पण रेट वाढला, माती त्या हिशोबाने ताळमेळ बसत नाही, कामगारांचा खर्च दोन्ही हिशोबातला, तर मूर्तीची किंमत तशी तेवढी नाही आहे आमच्याकडे. कारण कसं होतं, मूर्तीची किंमत सांगितल्यानंतर सर्वसामान्य माणसांना पण परवडत नाही सध्याच्या दृष्टिकोनाने.
बरोबर.
पण तरी पण आम्ही ॲडजस्ट करून करतो, कारण मी गणपती करतो तो माझा व्यवसाय म्हणून मी करत नाही, एक कला म्हणून, एक आवड म्हणून आम्ही गणपती करतो.
कला.
कारण माझा व्यवसाय वेगळा आहे, फर्निचरचा व्यवसाय असल्यामुळे मला तेवढा काही फरक पडत नाही.
बरोबर. म्हणजे ही कला आहे, गणपती बाप्पांची सेवा आहे, ती तुम्ही या ठिकाणी करताय, करतो.
फक्त सेवा म्हणून मी करतो.
पण त्यात प्रत्येक गोष्ट जरी कुठचंही सोंग घ्यायला गेलो तरी पण पैशाचं सोंग आपण घेऊ शकत नाही. ह्या सर्व जो कलर्स आहेत काय आहे त्याच्यासाठी पैसा लागतो आणि तो कुठेतरी ताळमेळ बसत नाही आहे. निश्चित पुढे कुठेतरी बसला पाहिजे असं तुम्हाला वाटतं आहे सध्याच्या महागाईच्या ह्याच्यात. ह्या विषयी आपण झालं रंगकामाविषयी. ह्या कलेतील म्हणजे कोणकोणती कामं तुम्ही करता मातीतील आणि रंगकामातील कोणकोणती कामात तुमचा हातखंडा आहे?
मी मातीकाम करतो, मातीकाम सोडून पूर्ण बॉडी शेडिंग करतो, बॉडी शेडिंग बारीक सारीक सर्व काम करतो, राहिलेलं सर्व काम करतो इथे शाळेत.
जे सगळं जे आहे ते काम करताय. साधारणतः 200 गणपती आहेत. केव्हा याची सुरुवात होते साधारणतः?
साधारण सुरुवात पाऊस चालू झाल्यानंतर वटपौर्णिमेला आम्ही चालू करतो गणपती.
आणि हे सर्व जे आत सगळे तुमच्या घरातील जे सदस्य आहेत हे सगळे पहिल्यापासून तुम्हाला साथीला असतात?
साथीला असतात.
ओके. आणि फर्निचरचं काम सध्या चालू आहे की?
सध्या फर्निचरचं माझं एक महिना बंद आहे. नागपंचमीपासून आम्ही पूर्णपणे बंद ठेवतो फर्निचरचं काम,
आणि जागेअभावी, म्हणजे ती कुठेतरी जागा या ठिकाणी कमी पडते, त्यामुळे बंद.
जागेअभावी कमी पडते, त्यामुळे आम्ही फर्निचर बंद ठेवतो.
आणि येण्या जाण्याचा जो प्रवास आहे तो त्या रस्ता सोय वगैरे कशा स्वरूपाची आहे तुमच्याकडे?
रस्ता हाच महादेव मंदिरकडून इथे येतो तोच रस्ता, किंवा मानगाववरून इथे.
म्हणजे रस्त्याची व्यवस्था चांगली आहे.
चांगली आहे, चांगली आहे.
ओके. म्हणजे हे आपण सगळं बघतोय आणि या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. गणपती बाप्पा साधारणतः ह्या ज्या पूर्णत्वास नेण्यासाठी हे मिस्त्री कुटुंबीय जे आहेत ते प्रयत्न करतायत. खूप खूप धन्यवाद तुम्हाला, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेतच. ह्या ज्या मूर्त्या सगळ्या आपण बघतोय त्यातील बरेच जे आहेत ते गणपती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे मिस्त्री यांनी हे जी त्यांची कला आहे ती रेखणी किंवा काय जे आहे ते आपण दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ह्या ज्या मूर्ती आहेत त्या पूर्णपणे मातीच्याच मूर्ती आहेत, ज्या आपल्या ह्या निसर्गाला पूरक अशा स्वरूपाच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे सर्व त्यांच्याच कुटुंबातील सदस्य या ठिकाणी हे काम करत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पुन्हा एकदा थोडीशी नजर ह्या गणपती बाप्पांच्या मूर्त्यांकडे घेऊया. साधारणतः 90% काम पूर्णत्वास आलेलं आपल्याला बघायला मिळतं आहे. अवघे 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत आणि हे जी कामाची घाई आहे ती अशा स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे.
आणि पाऊस पण हजेरी लावत होता, तो कुठेतरी आज कमी स्वरूपात दिसतोय, कारण भाविक ज्या मूर्ती आहेत त्या नेण्यासाठी पावसाची निश्चितच गरज नसते आणि ती कुठेतरी वरुण देवता प्रसन्न आहे या कोकणवासियांवर असं या ठिकाणी एकंदरीत चित्र दिसतंय. ह्या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पांच्या ज्या मूर्ती आहेत त्या आपण बघतोय. तसंच हे जे सगळे सदस्य आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. नाव तुझं?
नंदकिशोर नारायण मेस्त्री.
ही जी कामं आहेत ती साधारणतः कोणकोणती कामं तू करतोयस?
व्हायटिंग, बॉडी कलर आणि सोनेरी.
हे काम आणि काय शिकतोस की कॉलेजला आहे?
कॉलेज झालं, फर्निचर आता.
फर्निचर केला म्हणजे ITI केला.
हो.
ITI करून हे फर्निचर काम तसंच हे जे गणपती बाप्पांच्या रंगकामाचं किंवा मातीकाम हे करण्यासाठी तो तयार असतो.
फक्त मी मातीकाम जास्त नाही करत, साचा भरणे हे इतकं एवढंच.
एवढं आणि बाकी रंगकाम सगळं.
रंगकाम असतो.
ओके, रंगकामसुद्धा या ठिकाणी हा करतोय. हा त्यांच्याच घरातील सदस्य आहे. तसंच या ठिकाणी अजून एक आपल्याला बाळगोपाल दिसत आहे. नाव तुझं?
गीतेश मेस्त्री.
गाव कुठचा?
झाराप.
म्हणजे ह्यांचा कोण लागतो तू?
भाचा.
भाचा मेस्त्री या ठिकाणी. तू या ठिकाणी ह्या पाहुण्यांकडे कधी येतो, काय मदतीला येतो की आठवडा येतो? आजच आलायस आणि आमच्या या भेटीस मिळालास.
हो.
काय काय काम करतो तू यातील?
धोतर रंगवणे वगैरे असं.
कितवीला आहेस?
11वी.
11वी. चित्रकलेची आवड आहे आणि ही चित्रकलेची आवड जोपासत अशा ठिकाणी ही कामं करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
हो, चित्रकलेची आवड आहे.
तसंच आपल्यासोबत अजून एक हा जो रंगकर्मी आहे तो आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याची ओळख करून घेऊया. नाव तुझं?
विघ्नेश बाबुराव मेस्त्री.
विघ्नेश मेस्त्री. आत्ता आपण ज्यांच्याशी चर्चा केली ते तुमचे भाऊ.
भाऊ.
साधारणतः ह्या गणेश चित्रशाळेतील जी कामं आहेत ती कशा रीतीने तुम्ही करता, कोणकोणती कामं?
मी जवळपास सर्वच कामं करतो की मातीकाम, हाताने मूर्ती बनवणे किंवा असं सगळंच, किंवा रेखणी, शेडिंग काय असेल ते सर्वच.
सगळं काम. ही आता जी शेडिंग चालू आहे ती तुमच्या हस्तेच चालू आहे. डोळे रेखणीचं काम या ठिकाणी काम चालू आहे आणि हे करतायत. साधारणतः आवड ही आहे ती केव्हापासून आहे तुम्हाला?
आवड अशी काय, आम्ही लहानपणापासून वडिलांचं बघतच आलो, त्याच्यामुळे काय वेळ लागला नाही शिकायला.
हे आहे म्हणजे पारंपरिक कला तुमच्याकडे अवगत झाली. ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतोय. तसंच या ठिकाणी काकासोबत आपल्यासोबत आहेत. नाव तुमचं?
सुरेश बापू कोविटकर.
म्हणजे आत्ता जे मूर्ती ज्या बनत आहेत त्यात तुमच्या शेजारी या नात्याने तुम्ही या ठिकाणी कोणकोणती कामं या ठिकाणी तुम्ही करताय?
काय मालक सांगतील ते कामं आम्ही करतोच.
करताय कलर काम, मातीकाम, ही सगळी कामं तुम्ही करताय.
हो, कलर काम म्हणून मातीकाम.
ओके, धन्यवाद. सध्या हे आहे. तसंच आपल्यासोबत ही एक आहे, तिच्याशी आपण चर्चा करतोय. नाव तुझं?
आरती बिरुझोरे.
आरती बिरजोडे.
आरती बिरुझोरे.
कोणकोणती कामं या ठिकाणी तू करतो?
धोतर रंगविणे, रुपेरी घालणे, सोनेरी घालणे.
कितवीला शिकतेस?
नर्सिंग झाली कंप्लीट.
नर्सिंग कंप्लीट आहे. आणि ही कलेची आवड आहे ती कशी आहे तुला?
म्हणजे शाळा वगैरे तेव्हापासूनच चित्रकलेची आवड होती. त्याच्यानंतर इंटरमिजिएट, एलिमेंटरी वगैरे त्या एक्झाम दिलेल्या. त्याच्यानंतर आता गणपती इथे जवळच आमच्या बनवले जातात, त्यामुळे त्यांना मदत पण थोडी करावीशी वाटते आणि आपलीही हौस इच्छा म्हणून.
ओके, म्हणजे तुझी कला जोपासत ह्यांना मदतसुद्धा आणि ही जी कला आहे तुझी या ठिकाणी करतेस. भविष्यात तुला काय व्हायचं आहे? कारण नर्सिंगचंही केलंस आणि ATDचं पण आहे, त्याच्यात तू कोणता पर्याय निवडशील?
नर्सिंग.
नर्सिंग निवडशील, म्हणजे तो ह्याच्या आणि कला आहे ती तेवढीच महत्त्वाचीसुद्धा आहे. तुला या नर्सिंगसाठी आणि ह्या कलेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तसंच आपल्यासोबत हे मालक आहेत मला वाटतं, त्यांच्या विचार. नाव तुमचं?
बाबूराव वासुदेव मिस्त्री.
ह्या ज्या गणेश चित्र शाळेत काम चाललं आहे, आत्ता आपण त्यांच्याशी चर्चा केली, तुमचे सुपुत्र, त्यांनी म्हणे सांगितलं ही वडिलोपार्जित ही त्यांची कला आहे, ती जोपासत आहेत.
हो, आज 40 वर्ष झाली.
साधारणतः किती वर्ष ह्या याला झाली?
40 वर्ष पूर्ण झाली आहे.
40 वर्ष पूर्ण झाली आहेत. सुरुवात कशी होती तुमची?
सुरुवात लहानपणी पहिल्यांदा आपण शेजारी जायचो, जरा जरा त्यांचं बघून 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 आस्ते आस्ते थोडे थोडे 10-20 असे मूर्ती स्वतः बनवायचे. आणि नंतर मी असे गावातले लोक यायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर मी स्वतः बनवायला सुरुवात केली.
40 वर्ष म्हटल्यानंतर पूर्व जर इतिहास आपण बघितला तर मातीचं काम त्यावेळी जोरदार चालायचं, तर मग मातीचं काम चालायचं आणि ह्या याच्यात त्यावेळी तुम्ही कामं साधारणतः कशी केलात?
हो, संपूर्ण पहिल्यापासून मातीत.
कारण वाहतुकीच्या सोयी नव्हत्या, रंगाच्या सोयी नव्हत्या, मग त्यावेळी कसं काय काय जमवायचं?
त्यावेळी काय साचा वगैरे काय नाही, सगळं हातीनंच बनवायचे आणि परत माती हातानेच कुटायची, मशनी वगैरे काय नाही, हातीन रंग तयार करायचे. त्यावेळी हे तयार रंग नाही, म्हणजे रेडीमेड रंग भेटत नव्हते, त्यामुळे आपण ते हातीत सगळे तयार करून आपण ते बनवायचे आणि गणपती तयार करायचे.
म्हणजे ह्या तिन्ही पिढ्यांचा अनुभव तुम्हाला आहे. प्रत्येक म्हणजे मातीच्या कामात सुद्धा तुम्ही त्यावेळी काम केलात आणि आज सध्या टेक्नॉलॉजीचं जे चालू आहे म्हणजे तंत्रज्ञान, मशिनरी आहे, त्या ह्याच्यातसुद्धा तुमचा तेवढाच या ठिकाणी सहभाग दिसतोय. साधारणतः हे जे तुमचे चिरंजीव आहेत त्यांना तुमच्या अनुभवाचा संदेश काय द्याल आणि इतर कलाकारांना काय सांगाल?
हां, माझ्याच मार्गदर्शनाखाली ते पण माझ्यासारखेच बनवतात आणि शिकले पण ते.
म्हणजे तुम्हाला आता तो गर्व आहे.
होय हो हो, दोनही मुलगे.
निश्चितच दोन्ही मुलं जी आहेत आपण मगाशी चर्चा केली, त्यांनी एक चांगला वसा घेऊन या ठिकाणी चालत आहेत हे बघून त्यांना खूप चांगलं वाटतं आहे. शेजारी असोत किंवा इतर हौशी मित्र कलाकार असे सगळे या ठिकाणी येत असतात आणि ते येऊन या ठिकाणी सेवा देत असतात. खूप बरं वाटतं आहे. खरंच तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
तसंच या ठिकाणी एक अजून कलाकार आपल्याला सोबत मिळत आहेत. काम सोनेरी भरण्याचं महत्त्वाचं काम या ठिकाणी करतायत, त्याची ओळख करून घेऊया. नाव तुझं?
अजित नाईक.
अजित नाईक आपल्यासोबत आहेत. ही जी कामं आहेत, व्यवसाय काय म्हणजे प्रॉपर?
मी एक डंपर ड्रायव्हर आहे, कुडाळमध्ये असतो. ह्या गणपतीच्या वेळेला यांना मदत करण्यासाठी म्हणजे एक आवड आहे म्हणून पोलीस मातीकाम करण्यापासून हे सोनेरी शालू बिलू घालणे एवढ्या यांना आम्ही मदत करतो मेस्त्रींना.
म्हणजे एक आवड आणि शेजाऱ्यांना मदत हे कोकणामध्ये समीकरण कुठेतरी कमी पाहायला मिळतं, पण ते महादेवाचे केरवडे या ठिकाणी आल्यानंतर हे आपल्याला बघायला मिळतं. शेजारी पाजारी त्यात ताकदीने त्यात मजेने या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी येऊन कोणकोणत्या कला शिकलाय साधारण?
इथे येऊन म्हणजे ते गणपती कसा म्हणजे तयार करतो, काय ते शालू घालायचे कुठे काय हे रेखणी वगैरे करतात. म्हणजे आता सोनेरी घालणे, पण सोनेरी घालणे एकतरी जे हे पडली ते हे होते, ते काळपट पण पडते, तिला कशी घालावी, काय करावी, हे कला म्हणजे शिकायला पण मिळाली आहे.
ओके, म्हणजे चांगली गोष्ट आहे, काहीतरी शिकायला या ठिकाणी मिळतं आहे. ओके, धन्यवाद. भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच या ठिकाणी अजून एक जे मूर्तिकार आहेत ज्यांच्याशी आपण चर्चा केली, त्यांच्याच सौभाग्यवती आपल्यासोबत आहेत. हे काम त्यांचं सोनेरीचं काम या ठिकाणी चालू आहे. महत्त्वाची बरीच कामं या ठिकाणी ह्या वहिनीसाहेब करत असतात. त्यांची आपण साधारणतः ओळख करून घ्या. नाव तुमचं?
माझं नाव स्वाती वासुदेव मिस्त्री.
स्वाती मिस्त्री या ठिकाणी आहेत. ह्या गणेश चित्रशाळेमध्ये तुमचे पतिराज आहेत, काम करत आहेत, त्यांना कशा रीतीने तुमची साथ असते सुरुवातीपासून आजपर्यंतची?
म्हणजे माती का सोनेरी घालणे, सालू धोतर, रुपेरी काढणे एवढं करतो.
आणि ह्यांना आयडिया वगैरे देण्याची जी हे असते म्हणजे ती कशा स्वरूपात नवनवीन युक्त्या किंवा काय देण्याचा प्रयत्न असतो की नाही?
असतो.
असतो. काय काय या ठिकाणी वहिनी साहेब लाजतायत, असो, पण त्यांच्या भावना या ठिकाणी पोचत आहेत. ही जी खरी पतिव्रता जी असते ती पतींना साथ देण्याची, ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. अजून काहीतरी सांगतायत, काय म्हणताय?
अजून काय नाही.
ओके, धन्यवाद. ही जो आपण सोनेरी वगैरे आहे ती देण्यासाठी या ठिकाणी ह्या वहिनी काम करत असतात हे बघायला मिळत आहे. तसंच या ठिकाणी हे जे मूर्तिकार आहेत त्यांची सुकन्या आपल्यासोबत आहे. नाव तुझं काय?
दुर्वा वासुदेव मेस्त्री.
दुर्वा वासुदेव मेस्त्री. म्हणजे ही चांगली पद्धत आहे, पूर्ण नाव सांग असं सांगावं लागत नाही या ठिकाणी. कितवीला आहेस तू?
अंगणवाडी.
अंगणवाडीला जाते. ह्या शाळेत कोणकोणती कामं तू करतेस? रंगवते, साचा भरते, काय काय करतेस तू?
साचे भरते.
आणि काय काय?
नक्क रंगवते.
नखं रंगवते. आणि?
हुंडी रंगवते.
आणि?
मोदक रंगवते.
म्हणजे बरीच कामं, महत्त्वाचं काम करते. कारण गणपती बाप्पांना काय आवडतात जास्त? काय आवडतात गणपती बाप्पांना? काय आवडतात जास्त खायला?
मोदक.
आणि ते तू रंगवतेस, म्हणजे तू खूप मोठं काम करते, बरोबर? होय ना? तोंडाने होय मग.
होय.
हां, ओके. पुढे तुला मोठं झाल्यावर काय बनायचं आहे? गणपती करायचे आहेत? सांग.
गणपती करतले.
हां, गणपती ती करणार आहे. तुला खरंच खूप खूप शुभेच्छा, कारण एवढे बालकलाकारसुद्धा या ठिकाणी ही आवड या कोकणामध्येच आपल्याला बघायला मिळते. खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा. गणपती बाप्पा म्हण.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया कोण म्हणणार? मोठ्याने म्हण.
गणपती बाप्पा मोरया.
ओके, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे आपण ह्या सिद्धदेव महादेव केरवडे या ठिकाणी असणारी माऊली मूर्तिकला केंद्र, जे मेस्त्री यांनी या ठिकाणी सर्व जो थाट उभा केला आहे त्यांच्या ठिकाणी ह्या मित्रत्वाखातीर या ठिकाणी आपण आलोत. ही गणेश चित्रशाळा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा मानस होता आणि तो पूर्ण या ठिकाणी केलेला आहे माझं सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत तुमच्यासोबत असणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा
मोरया.